आता आज पाणी नाही येणार टाकीत, एवढं लक्षात घ्या.
जेवण दे.
हा?
जेवण दे, तू जे बोलशील ते.
आज पाणी येणार नाही टाकीत, एवढं लक्षात घ्या सर्वांनी.
अरे याच्याकडे सगळं नॉनव्हेजच आहे. अच्छा व्हेज पण आहे. ओके, इंडियन
ऑर्डर करतोय.
जर आम्हाला आम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये पाहिजे तर आमची ऑर्डरचे पैसे तुम्ही भरायचे, नाही तर नाही.
हे हे तर वेगळंच आहे. हे इकडे वेगळं सांगितलं, तिथे वेगळं.
बरोबर आहे, पहिल्यांदा काहीतरी बरोबर आहे.
चावत नाही बोलतोस ना तू?
हा नाही जमत. ए शॅमिलॉन,
मग पकड ना, बोलतोस ना नाही मग चावत.
अरे भरपूर आहे, ती जंगली आहे हळूहळू. हे लावलेलं नाही म्हणजे सही आहे, कुठे पण येतात.
शाबाश. मंदिरात जाताना का येताना वाजवत असतो. अरे सोनू, काय आला कसला विचार मध्ये एवढा?
अरे घरातून उचलून तर आणलं, पण जायचंय कुठे हेच माहिती नाही अजून मला.
मग विचार सर्वांना कुठे जायचं ते.
जायचं कुठे आहे पण मला नाही माहिती.
मला पण नाही.
कोणाला माहिती आहे जायचं कुठे?
तरी
आपण कुठे जायचंय विचार, कुठे जायचंय? मला पण नाही, तुला पण, दोघांना माहिती म्हणजे जाईल. परी शांत. अरे आपण जायचंय कुठे? नाही माहिती जायचंय कुठे,
तुम्हाला नाही माहिती जायचंय कुठे?
कुठे जायचंय?
तुला नाही माहितीये?
अरे तुला माहिती,
मला माहिती नाही म्हणून विचारतोय बाबा.
तुला नाही माहिती?
तू तरी सांग कुठे जायचंय.
अरे माहिती नाही,
खरंच माहिती नाही, कधीपासून सगळ्यांना विचारतोय.
चला दाखवतो.
चला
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 चालू कर.
या फॉलो बॅक.
हा मध्ये मध्ये
ये ये इकडे घेऊन कॅमेरा माझ्याकडे ये.
राहुल पुढे चाललो आपण.
अरे अजून तुम्ही बसलात ना, चला लवकर, गावी जायचंय माझ्या घरी लवकर.
चला
चला.
सांगणार का तुम्ही? सगळ्यांना विचारून झालो.
अरे आता बसा लवकर. चला. गणपती बाप्पा.
मोरया.
नमस्कार मित्रांनो, कोकण प्रेमी या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि मित्रांनो, पावसाळ्याचा सीझन आहे आणि आपण आलो गावी. तर आज खरं म्हणजे मित्रांना घेऊन आलो आपल्या घरी कोकणामध्ये फलसपला. तर माझी मित्रमंडळी आलेत आपलं घर बघायला, कारण दो पहिल्यांदा येऊन गेले, त्यांना आवडलं आणि परत मी घेऊन आलो त्यांना. आता त्यांच्या फॅमिली सगळं घेऊन आले आणि कालच रात्री निघालो आम्ही, सकाळी पोहोचले. आणि आता आपल्याला जायचं सकाळ सकाळ हरिहरेश्वरला, म्हणजे आपल्याला गणपती मंदिराचं एक दर्शन घ्यायचं आहे तिकडचं आणि हरिहरेश्वर हरिहरेश्वरचं स्थळ आहे तिकडे एक चांगलं, तिथलं एक दर्शन घ्यायचं, त्यांना दाखवायचं आहे मला. तर चला आपण निघूया. आणि तो कोण कोण आले ते मी तुम्हाला दाखवतो, ओळख करून देतो. आपली जुनीच मंडळी आहेत. चला, हा बघा अक्षय इकडे आणि सोनू बोलतोय तिकडे. एक मेंबर आपला तिकडे सण्या, बाकीचे दोन मेंबर आतमध्ये आहेत, लेडीज फॅमिली, ते भेटतील तुम्हाला बघायला. आता आपण लगेच निघूया, चला. तर मित्रांनो, आपण झालो रेडी निघायला. आणि आपला मित्र अमोल कुठे गेला? अमोल आज अमोल आपला ब्लॉगिंगचा कॅमेरामॅन होणार आहे. पूर्ण थोडाफार शूट तो करेल आपल्याला हेल्प करायला कॅमेऱ्यामध्ये. आणि निघूया आता आपण जायला. चला, सगळे रेडी आहेत?
चला रेडी.
ते पण दे ना ह्याच्यात.
हे बघा सर्वे झालेत रेडी. आणि इथे आपले न्यू ब्लॉगर आहेत सिद्धी वहिनी आणि परी आहे आपली. परी आहे कर परी.
पोळी पोळीचा डब्बा घेतला
आणि इथे नेहा वहिनी आहेत आपल्या.
त्यांना भूक लागते.
येऊ का?
चला आता सगळे रेडी झालेत, आता आपण निघूया लगेच हरिहरेश्वरला जायला.
केक घेतलाय तो संपवून टाका.
चला निघूया. हा गेट लॉक करा मग. थांब. हे बघा सर्वे. हे छत्री वगैरे काय सन्या भिजा मग. चला फायनली निघालो आम्ही हरिहरेश्वरला जायला. आणि ह्या लोकांची पहिलीच ट्रिप आहे दाखवायची हरिहरेश्वर. कर हे कोण याच्या आधी गेलेलं का हरिहरेश्वरला? कोण गेलेला? हा, सिद्धिवाहिनी गेलेली. तर
तू कधी गेलेली?
सिद्धिवाहिनी गेलेली बोलते हरिहरेश्वरला, पण बघूया नाही गेलेली बोलताय काय मला ब्लॉगला एकदम. शाबाश. मंदिरात जाताना काय येताना वाजवत असतो.
आता ए ए ए अमोल पुढे बघ अमोल, हे भारी आहे, हे हे भारी आहे. चला चले गाडी काढा लवकर चला. मित्रांनो तुम्हाला व्हळाला पाणी दाखवतो, त्यावरून समजेल आपल्याला पाऊस किती पडला आणि किती नाही. हे बघा तोंडला आणि याला कमी आहे, म्हणजे पाऊस एकदम कमी पडला वाटतं आपल्याला.
ते पावसाळ्यात पाणी वरती येतं बघ, पाणी खूप भरलेलं असतं पावसाळ्यात.
व्हळाचं पाणी. हा हा जास्त जे वाढलं ना स्पीड म्हणजे पाऊस हे एवढा वरती नाहीत.
हा नाही म्हणजे वर दोन एक फूट तर वर असेल ना एक
हा तेवढं होतं.
तेव्हा छान
आता पाऊस पाऊस नाही म्हणून कमी आहे म्हणून हा पाणी कमी झालंय. तुला वरती जाऊया ना आपण, नंतर बघायला भेटेल ना आपल्याला.
वॉटरफॉल ना.
हा थोडंफार असेल पण जास्त मोठं नाही, दाखवतो तुला छोटं. चला
चला
आहे तरी करा गॉगल ही तिच्याच कॅमेऱ्यामध्ये. मित्रांनो
शॅमिलॉन
सरडा बघा आणि सण्याराचं नाव माहिती आहे.
ये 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 हे
हे हा रे बघ कसला दिसतो बघ, पकडू नको.
शॅमिलॉन.
हो.
अरे कसला आहे बघ तो, पकडतो कसा पकड ना, चावत नाही बोलतोस ना तू.
हा नाही जमत. ए शॅमिलॉन, हे
मग पकड ना बोलतोस ना, नाही मग चावत
थैलीमध्ये
चावेल रे सर सन्या.
अरे हे नाही रे,
मग अरे तो चाललाय,
जंगलातच जाणार तो.
हा.
चला आपण घेऊयात ना त्याला.
हा.
हा कलर चेंज करतो.
माहिती मी हा तुला मला मी एकदा गाडी चालवत असताना थांबलो होतो याच्यासाठी पनवेलला.
सरडा बघते. हा. हम्म.
अरे पण कसला आहे बघ तो.
ये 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 बेटा,
हो. हो, छान झालं. हा.
ए नाही भेटणार तो,
त्याची पकड मजबूत असते रे.
ए हा.
चाललाय तो बघ.
हा.
तू पकडणार कसा त्याला?
आपण जरा डब्यात भर.
संपल्या.
घेऊन जायचं का?
हा घेऊन जाऊया चल.
नको रे, जंगलात राहू ते बिचार, जंगली प्राणी आहे तो.
हा.
काय करणार आपण त्याला आपल्या मजा येते.
हो, बरी आहे, बरी आहे.
अरे
अरे सही आहे रे,
तो पण बघ बिअर गिल्स आणलाय.
हा, चल.
ये
हे बघ ना मस्त आहे बघ ना
ए, कलर चेंज नाही केला तो त्याने.
अरे एक नंबर आहे खरंच.
एकदम.
सन्या पकडायला लागे.
परी पाठी बेटा. का?
काय
ओ, त्याने कलर का नाही चेंज केला हो?
हे बघ ना काय कडक आहे बघ, दिसतो बघ कसलं भारी.
तो बघ गोल केला ना त्याने.
बघू.
कलर चेंज कर.
डबा आहे बॉटल मध्ये टाकू बॉटल मध्ये.
कलर चेंज नाही करत आहे तो.
नाही
चल तुझ्या फोन मध्ये माझ्या फोन मध्ये.
होय मागे का नाही चेंज केला?
कलर चेंज केला बघ थोडा.
नाही नाही केला.
ओ तुम्ही असे नाही करता.
अरे खरंच की मस्त आहे रे.
मस्त आहे रे, सोड,
नाही,
काय कलरफुल आहे रे.
हे निसर्गाची किमया आहे आणि आपल्याला भेटला तो
जाऊ दे जाऊ दे रे.
हा ना,
दिसलाय. घेऊन जायचं का?
त्यानिमित्त
नाही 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 रे, नाही रे,
नको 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 नको.
त्यानिमित्त बघायला भेटलं आपल्याला.
त्याला त्याला नाही नाही
चल घेऊन जाऊया.
हे नको नको रे, जाऊ दे रे.
नाही, तसं त्याला निसर्गात तसं राहू दे.
ते डोळे बिळे बघ ना किती मस्त आहे.
थांब, त्याला सोडूयात वरती.
त्याला राहू दे.
ते जाऊ दे
त्याचा
जाईल तो.
आपला, राहू दे सोड.
नाही, थोडी घेऊन जाऊया, खाईल पक्षी वगैरे.
त्याचं राहणे वेगळं आहे, आपलं राहणं वेगळं आहे.
ओ त्याला सांगा ना कलर चेंज करायला.
हा
तो
ए कलर चेंज
ए
कसा असा
कर,
कलर चेंज
असा असा असा
कलर
कर रे,
करायचा
हा, ते काय करत होता तू?
चेंज कर.
तो चालतोच तसं.
चालतो.
ए कलर चेंज कर रे, याला सांग. ए सांग, ए कलर चेंज करा सांग.
Red colour, red colour कर.
ए कलर चेंज करा सांगा ना.
ए सांग, कोणतरी सांग.
परी बोल कलर चेंज हो, बोल परी.
बघा अजून पण नाही केला, सुधरला.
काय होतं सन्या
ए तू चढतोय बघ कसा.
शॅमिलॉन, याला शॅमिलॉन बोलतात.
ह्याच्याबद्दल काय माहिती?
याच्या हा निसर्गामध्ये क्वचित आढळणारा प्राणी आणि ह्या क्षेत्रामध्ये आढळतो, याचा अर्थ याची प्रजाती नष्ट होण्याचे चान्सेस जास्त आहेत. आणि या निसर्गामध्ये हा देतो,
त्या काठी सपोर्ट दे.
त्याला वरती जरा मदत कर त्याला. आणि आपल्याकडे
खूप कमी ठिकाणी आढळतो हा. ये इथे ये बेटा,
आणि आपल्याकडे प्राणी मित्र आहे सन्या, आपल्याला बरीच माहिती देतोय तो
घेऊन जातो. ए लटकला.
ये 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 ये,
आणि तो त्याला हेल्प करतोय. हा सोड वरती सोड, शाबास सन्या, सोड त्याला जंगलामध्ये.
Bye bye.
चले पाऊस आला, चला.
चला चला चला, पाऊस आला पाऊस आला, पळा पळा लवकर.
फोटो काढू का तुमच्या माझ्यासोबत?
तर मित्रांनो, आणि आपल्याला आता रनिंगलाच पाऊस भेटलेला आहे हरिहरेश्वरला जाताना. दाखवतो मी तुम्हाला समोरचं दृश्य, गाडीतनं व्ह्यू दाखवतो बघा.
त्यांनी गाडी
हा बघा व्ह्यू, संपूर्ण हिरवागार झालं बघा.
वरती जाऊन बसली आता.
आणि छान असं पाऊस पडतोय बघा.
काय तुम्हाला
मागे फुल एन्जॉयमेंट चालू आहे,
कॅरी बॅग घेतली.
तुम्ही फुल एन्जॉय करा.
मागे फुल एन्जॉयमेंट चालू आहे.
एक दोन महिने काय बोलूच नका, कुठे कुठे नाही केलं आम्ही सगळी लोक.
ए म्हणजे
नाही मेन मेन म्हणजे सोनूला,
पुढच्या महिन्यात
सोनूला काय बोलू नका.
काय म्हणतो तुम्हाला, एक फुल एन्जॉय करा. म्हणजे एक दोन महिने तुम्ही आम्हाला काय बोलूच शकत नाही.
फुल एन्जॉय करायला गाडी थांबवता.
हा थांबवतो ना आता जाऊ.
मग गाडी मी काय बोलतोय, ए सन्या आता गाडी थांबवतो, भिजून दे फुल.
हा हा फुल एन्जॉय.
हा थांबवू
हा आपला राहुल भाऊ आहे, आपल्याला जेवण देणार आहे, काय टेन्शन नका घेऊ आपण.
गाडी थांबवू का?
त्याच्या गावात आहोत, तो फुल खर्च करणार आहे.
राहुल बाबा की जय.
हा राहुल दादा फुल खर्च, पोरं उपाशी नाही राहिली पाहिजे तुझ्या गाडीत आले.
गाडी थांबवायची का बोल लवकर. पण गाडी थांबवायची का आता?
आता ब्लॉगचा एंड करताना आम्ही सांगू की आहे ना आमची फूड व्यवस्था करणार अशी नाही आलं.
उद्या.
बेकार.
उद्या
गावात पाणी नाही, गावात वीज नाही, गावात लांब लांब घर, गावात दुकानं नाही, खाण्याचे वांदे. त्यात ह्याने आमच्याकडनं सामान मला सामानाचा पण व्हिडिओ करून घे. हे आता तू या ही तू जर ब्लॉग मध्ये आता टाकला, दुसरा ब्लॉग ह्याला टाकणार.
मॅगी मॅगी पण नाही सामान मध्ये.
हे बघा, आम्ही तर आम्हाला पैसे देऊन याला घेऊन गेला होता हा ब्लॉग बनवायला.
सामान पण.
इथे
आम्ही गरम घर गरीब घरातले, हा, आम्हाला रोजंदारीमध्ये घेऊन गेलेला.
इथे अरे इथे किती जण सहमत आहेत तुझ्या मतांशी?
हा
किती जण सहमत आहेत?
माहितीये काय, तू ऍक्टिंग वाला आहे ही.
मी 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 सहमत आहे.
हा
बस
लिस्ट कोणी बनवली?
आता आज पाणी नाही येणार टाकीत, एवढं लक्षात घ्या.
बघ टाकतो जेवण दे,
आम्ही ऑर्डर ठरले.
हा
आ- जेवण दे, तू जे बोलशील ते. आज मामाकडे जाऊ का जेवायला परत?
आज पाणी येणार नाही टाकीत, एवढं लक्षात घ्या सर्वांनी.
हे मामा बोलतोय ना, त्याची पण इच्छा करू पूर्ण. हे हे मी काय बोलतो ऐका पोरांनो, आपण ज्याच्यासोबत आलोय त्याचे मामा बोलतात उद्या जेवायला या, त्यांची पण इच्छा पूर्ण करू.
हा.
जाऊ, आपण नाराज नाही करायचं. काय देईल तर चिकन मटन काय ते बेकरी बिकरी खाऊ आम्ही.
अरे वा मित्रांनो, आमचा आमचा जिगरी मित्राचा फोन आलाय, पतू तो बघा. आज तो आज तो आहे, त्यांनी प्लॅन कॅन्सल केलाय.
अरे सरडे आले
हा ड्रायव्हिंग मीच करतोय, बोल तू बोल,
तू नाही आला.
कोण आला?
मी ड्रायव्हिंग करतोय, बोल तू.
ते सोड, राहुल आला. राहुल सरडा तर एक वेळ आला असता, राहुल नाही येत.
गर्दी बघ आहे शपथ. तर मित्रांनो आलो आम्ही हरिहरेश्वरला आणि गाडी पार्किंगला केले. आता आपण जाऊया दर्शनाला. तर बघा हा संपूर्ण पार्किंगच आहे आणि आपली गाडी इथे पार्किंग केली. चला आता आपण आधी बघूया काय करायचंय. मंदिरामध्ये जायचंय, समोरच मंदिर आहे आणि आधी मंदिरात जायचं का काय करायचंय, जेवायचं का ते विचारूया आधी आणि मग तसं प्लॅनिंग करू आपण. चला मग तन्या काय करायचं, मंदिरात जायचं कुठे?
आता मंदिरात जाऊ आपण,
आधी दर्शनच घेऊया ना लगेच पटकन
आधी दर्शन घेऊ आणि मग थोड्या वेळाने लगेच जेवूया. मग बाकी ठीक आहे.
आणि मग बीचवर जाऊ. ओके चला, ये चले चला जाऊया आपण. आणि आज थोडी गर्दी कमी दिसते कारण पब्लिक जास्त आले नाही, तर या टायमाला खूप गर्दी असते. पण आपल्याला बघूया आता आतमध्ये जाऊन बघूया, कारण मला बाहेर तर गर्दी दिसत नाही, पार्किंग तर भरपूर आहे. आपण आतमध्ये जाऊन बघूया. आणि हा आता ला- चालू होते लोकेशन हरिहर हरिहरेश्वरच्या प्रवेशद्वारापासून. हे बघा हा प्रवेशद्वार आहे आणि आपल्याला जायचं आतमध्ये.
सन्या, इथे एक ना घर आहे, तुला मी दाखवतो कसं बांधलेलं आहे, त्या हिशोबानेच मी हे केलेलं, तुला दाखवतो बघ कसं आहे ते. हे बघा स्टॉल बघा, सर्व लावले खाण्याचे स्टॉल. हे कोकम सरबत वगैरे काय घ्यायचं काय?
आता काही नको, आता फक्त जेवण.
हे बघ सर्व कोकम सरबत वगैरेच आहे.
आणि गणपतीची तयारी.
हे बघा इथे मूर्तिकाम चालू आहे सर्व. इथे हॉटेल होतं पहिलं, पण आता मूर्तिकाम चालू केलं सर्व. हा वाला तुला बोललो ना ते दगडांच्या बाहेर ना. हे बघ अक्षय, हे वाला बघ,
काय ते
बघ सगळं चालू होतं, लहान पोरांचं खेळण्यापासून ते सगळं.
तांदूळ देते का? तांदूळ हो चालेल.
आणि इथे विठ्ठल रखुमाईचे मंदिर, अमोल मंदिर, समोरच माऊलीची मूर्ती आहे, आजी पूजा करते. ए सन्या, काय घ्यायचं का? हे हे घ्यायचं? हा ए तुम्ही घ्या. छान अशा ओटी आहेत बघा देवीच्या, चांगलं चांगलं असं ओटी ठेवलं हे बघा.
आल्या होत्या बाई.
आणि इथे एक ओटी घेतलेली
हा, फुलं घ्यायची.
नेहा वहिनी यांनी. अरे तू काय घेते?
नारळ
काय काय परी,
नाही घ्यायचं वहिनी ना.
नारळाचं काय?
हे काय निघाले अगरबत्ती ना, अशाच निघाली अगरबत्ती.
काळ भैरवांचं पहिलं दर्शन असतं, नंतर हरिहरेश्वरांचं असतं. फक्त शंकर नाहीये, ब्रह्मा विष्णू महेश पार्वती आहे.
फुलं कशी आहेत? तिन्ही ते तीन.
फक्त फुलं फुलं ताटाचे शंभर आणि एकशे वीस.
हा, फक्त हे तीनच.
फुलं हवेत का? फक्त फुलं हवेत का तुम्हाला?
कसं आहेत ते?
तीस रुपयाला आहे.
काय काय? हा, ते नंतर घेऊ.
तुला काय घ्यायचंय अक्षय? हा
चल, आपल्यातली फुलं घे, अजून काय नाही.
अमोल तू तू काय घेतलं? काय शाबाश.
आल्यावरती बघूया, चल.
चला
मनापासून मागवलं बस झालं.
इथे अमूल्य पण घेतले,
अरे महादेवाचे भक्त
महादेवाचं भक्त आहे.
प्रॉपर.
हा चला आपण आलो आता मंदिराच्या मुख्य दरवाजापाशी. पहिला हातपाय धुवून घेऊया आणि मग आपण देवदर्शनाला जाऊया.
ते फुलं म्हणजे तीन ठिकाणी द्यायची ना आपल्याला. तीन ठिकाणी.
तर मित्रांनो दर्शन आपलं झालंय आणि टायमात आणि वेळेतच झालं आपलं. श्री हरिहरेश्वर देवाचं मंदिरचं पण दर्शन घेतलं आणि काळभैरवाचं मंदिरचं दर्शन घेतलं आपण. आणि माकडं बघा, हे बघा माकडं किती आहेत बघा. हा बघा इकडे काय हो बघा, अरे मस्ती किती करतात बघा. तर मित्रांनो आता जाऊया आपण जेवणासाठी. अं, अडीच वाजलेत, दर्शन तर आपलं झालेलं आहे आणि आधी जेवून घेऊया आपण. सर्व बोलतात जेवून घेऊया आधी आणि मग पाठीमागे समुद्र आपला, तर तिथली एन्जॉयमेंट घेऊया आपण. तर लगेच आधी जाऊ जेवायला. कोकण खानावळ शाकाहारी आणि मांसाहारी. चला आतमध्ये जाऊया, दोन्ही पण जेवणी करूया ना. तर बस
राहुलच्या राज्यात जेवायला आलो.
काय संपलं ऑर्डर यायला.
काय काय?
ब्लॉगर, हो ब्लॉगर या आता बसा जेवायला. ऑर्डर तर करा आता.
हा हा करतो ऑर्डर.
हा
तुम्ही काय करताय ऑर्डर?
ऑर्डर तर करा आता. बसले सगळे आता, तुम्ही पण बसा आता.
आम्ही पण
अहो कुठे गेले?
अरे अशाकडे सगळं नॉनव्हेजच आहे.
समोर आहे तुमच्या.
अच्छा व्हेज पण आहे. ओके, इंडियन व्हेज.
ऑर्डर करतोय.
जर आम्हाला आम्ही तुमच्या व्हिडिओ मध्ये पाहिजे तर आमची ऑर्डरचे पैसे तुम्ही भरायचे,
हे आहे तर वेगळंच आहे इकडे.
नाही तर नाही.
हे इकडे वेगळं सांगितलं, तिथं वेगळं.
बरोबर आहे, पहिल्यांदा काहीतरी बरोबर आहे.
काय का मागवलं रे?
पनीर
हा
सोनू
आणि काय?
लोणचं.
आणि भाकरी तांदळाची आणि डाळ भात.
आणि माय फेवरेट रायता. ती बघा लाटे लाटे बघा.
भाकऱ्या. चला मित्रांनो, आता आपण आलो हरिहरेश्वरनं घरी, जाऊया थोडं फ्रेश होऊया आता. तर मित्रांनो फायनली फ्रेश वगैरे होऊन आता तयारी झाली जेवणाची करायची. आणि आजचा आपला थ्रीसन्सचा पूर्ण प्लॅटफॉर्म आहे ना, आपण दोन वहिनींच्या हातात दिलेला आपण. तर बघूया आज काय जेवणाचा बेत आहे तो, तर मी तुम्हाला दाखवतो. हे बघा आपल्या किचनमध्ये दोन नवीन कुक आले आज. आणि इथे आहेत एक साईडला नेहा वहिनी आणि सिद्धी वहिनी. बघूया आपण काय बनवतात, विचारूया काय आजचा बेत काय.
एक मिनिट
खिचडी खिचडी.
खिचडी.
एक मिनिट, पण मला ह्याच्यावर काय बोलायचं आहे.
ओके बोला.
म्हणजे घरी पण जेवण करा आणि पिकनिकला आल्यावर पण जेवण करा. बायकांची ड्युटी काय संपत नाही.
हे नाही सांगितलं की सकाळी आम्ही बनवलं आणि संध्याकाळी फक्त तुम्हाला बनवायला लागते.
काय
सकाळी आम्हीच बनवलं,
काय नाही बनवलं.
उद्या सकाळी परत तुम्ही बनवा.
सकाळी ह्याने बनवलं.
हा, हे बरोबर, हे बरोबर बोलला.
आणि बघा सर्व किचनची तयारी बघा यांची. पण आज काय काय बनणार आहे? खिचडी आणि
आज भजी बनणार आहे, बटाट्याची, कांद्याची खिचडी, सगळं.
आणि फक्त परीसाठी भाकरी.
भाकरी.
आणि बघा खिचडीची तयारी चालू आहे इकडे. तर आपण येऊया थोडा वेळ परत राऊंड मारूया, जेवण काय काय झालं ते आणि टेस्ट करण्यासाठी.
कशी झाली बघ.
तू काय सांगणार परी? तू कुठे आलेस? कुठे आले तू? गावी आले ना? तुला का काय एन्जॉयमेंट करतेस तू आज? काय खेळायला आपल्या खेळणार काय? हौजी खेळायची ना आपल्याला? हौजी कुठे? हौजी कुठे आपली? आपण किती वाजता खेळायचं हौजी मग? संध्याकाळी हौजी? येस येस, लवकर चल, संध्याकाळी हौजी खेळूया.
असा फेक.
आणि मित्रांनो फायनली आपलं जेवण रेडी
अरे सॉरी.
ते मला फक्त कांदा भजी
आणि स्पेशल आज खिचडी,
मला
मिक्स दोन्ही पण आहे.
भजी. चला चालो. त्याच्यानंतर काय रे जेवण झाल्याच्या नंतर?
मस्त बनवली आहे.
हाऊजी हाऊजी हाऊजी.
हे जेवण झाल्याच्या नंतर काय? हा हौजी आहे.
सगळ्यांना
जर आपण नाही केलो तर सर्व
आणि नंतर मग लेडीज आणि जेंट्स
लेडीज सगळे
मिक्स आहे हौजी खेळायचा कार्यक्रम. मित्रांनो फुल एन्जॉयमेंटचा
हा.
या फर्स्ट लाईन मध्ये तुझे पाचीच्या पाची लागले.
गेम चालू आहे. इकडे जेवणाचा कार्यक्रम चालू आहे.
फर्स्ट लाईन,
आणि इथे बघा
पटकन बोलायचं.
ओके, मिडल लाईन झाली, मिडल
सर्वांनी हौजी आणले,
आणि एकाची मळी झाली ना पहिली लाईन.
लाईन, थर्ड लाईन आणि थर्ड लाईन,
हौजीचा गेम चालू झाला आमचा.
हा,
आणि हे बघा थोड्याच वेळात आता महिला मंडळ पण येतील.
आणि हे ऑल चिठ्ठी झाली एन्जॉय.
आणि परी एन्जॉय.
पण एक आहे, याची सेकंड लाईन जर कोणाची याची झाली ना तर तू
येस,
तर
बोलशील ना माझी पण
हे बघा
तुझ्या नाही होणार,
फर्स्ट लाईन झाली तर नाही भेट.
इथे आमोला समजवत आहे म्हणजे कसं खेळायचं ते. आणि हा गेम चालू होता आता आपला.
असं असं पण असं पण बोलायचं की
नाही नाही असं गाढवाय.
नाही, असंच असंच. हा,
चला गेम चालू करूया.
मला समजावू काय गरज नाही.
हे.
किती नाही?
काय काय
Five one sixty one. Six one sixty one. Three six sixty three. Three six three thirty six.
Three Sixty thirty six sixty three तू सिक्स थ्री बोलला.
हा thirty six.
ते परत एकदा चेक कर, सिक्स थ्री बोलला का six three?
Three six Thirty six.
Thirty six.
Seventy nine seven nine.
Eighty eight, eighty seven, eighty eight, eighty eight.
Seventy eight, eighty seven, thirty eight, eighty eight.
Amol पण एक पाहिजे होतं रे, ट्वेंटी फोर.
जिंकलो ये भाई, फर्स्ट टाइम जिंकलो. चला, पन्नास रुपये प्रॉफिट.
चला आता अजून कोण कोण आहे आता किती?
ए त्यातले माझे अर्धे पेन दिले त्याला मी.
हे ना हे तू चिटिंगच करत राहा नेहमी, तू नेहमी चिटिंगच करत राहा.
आता आता पेनच देणार नाही.
अरे आपण परत घेऊया हा.
आता पेन नाही देणार.
पहिला बॉल विनर मी झालोय. राहुलला हरवून राहुलचे पाच रुपये घेऊन मी विनर झालो. राहुलचा पेन पण वापरला. विनर अजिंक्य वरवडेकर.
दे
एकच होता.
चित्ते दे.
अमोल काय आला?
हा. कळलं.
हा
ड्रीम इलेव्हन सबर आहे.
मला एकच माझ्याकडे
असं नाही, पॉकेट काढा पॉकेट.
दे पैसे दे
हा ए आता ए कन्या, आता याला पण घे.
कुणाला?
नंबरच मोजायला नाही ठेवायचे.
आई, मग नंबर कोण काढणार?
नाही नाही, तिकडे तिकडे नंबरच मोजायला नाही. असं नाही, एक तू एका हाताने नंबर कोण एका काढू शकतो आपण.
नंबर नाही कोण काढणार?
ती सुट्टे ठेवले पाहिजे होते रे दुकानात मग अशीच.